दोडामार्ग विजघर मार्गावर कुडासे तिठा इथं खडी वाहतूक करणाऱ्या डंपरच्या अपघातात मोर्ले येथील प्रसाद कांबळे या सत्तावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला होता. यावरून आता मोर्ले ग्रामस्थ आक्रमक झालेत. मोर्ले ग्रामस्थांनी दोडामार्ग तहसील कार्यालयात ठिय्या मांडलाय. मोर्ले ग्रामस्थांनी ट्रॅफिक पोलिसांवर पुरावे नष्ट करण्याचे आरोप केलेत. तसेच डंपर चालक मालक यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा आणि ट्रॅफिक पोलिसांचं निलंबन करण्यात यावं अशी मागणी केली आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत प्रसादचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका मोर्लेवासियांनी घेतली आहे.
झाला ना, झाल्यानंतर जबाबदारी ड्रायव्हरची काय होती की त्या व्यक्तीला घेऊन गेलं पाहिजे होतं वेळेत. वेळेत घेऊन जर गेलं असतं तर कदाचित तो वाचलाही असता. पण तिथं दोन अडीच तास होते, बाकी संबंधित बाकी ट्रॅफिक पोलीस सुद्धा होते, ते फक्त इथं संबंधित आपल्या कार्यालयात फोन केला आणि ते निघून गेले. मग इथं त्या विषयाचं गांभीर्य कोणालाच नव्हतं आणि कुठंतरी त्या अपघात होता ना, तो एवढा अपघात हे झाला की त्या विषयाचं गांभीर्य नसल्यामुळे की तो तो विषय आपल्याला कुठं घातपात घातपात म्हणजे तो विषयच संपवायचा होता, ते तिथं ऍक्सिडेंट झाला नाही असं एकंदर करायचं असा तो प्रकार घडला होता आणि असं आम्हाला वाटतंय, म्हणून तो आरोप आहे.
संपवायचा होता, तो संपवायचा होता. साहेब साहेब स्पॉट पंचनामा करताना गाडी भरलेली होती,
नाही, मग ते आपण कलम लावले ना त्यामध्ये.
मग का अहो लावलं, पण ती गाडी खाली केली गेली.
नाही पण ते
ह्या गोष्टी कसा तुम्ही स्पॉट पंचनामा केला मग तुम्ही सांगा मला.
ऐका ना, त्यावर त्यांचा ऐका ना, ऐका.
तसं नाही साहेब, स्पॉट पंचनामा म्हणजे तुमचा माहिती आहे तुमचं कसं तुम्ही करता, जे घडलं ते घडलं ना, तिथे ते बघणार ना. गाडी खाली गाडी तुम्ही स्पॉट पंचनामा करता, हा कुठचा निर्णय तुमचा?
भाषा
हे आहे का नियम आहे?
मला वाटत नाही असं तेव्हा करू शकतो.
पूर्ण गाडी ती पलीकडे आहे आणि तुम्ही स्पॉट पंचनामा तुमचा चुकीचा झाला आहे.
उद्या इन्शुरन्स इन्शुरन्स क्लेम करायचं झालं तरी सुद्धा ते होणार नाही. मग निव्वळ कुठेतरी आवड नाही ना त्याला.
त्याची गाडी पूर्ण ती बाईक होती छोटी, ती बाहेर काढलेली पूर्ण.
काय करणार ती लोक सांगा? गावातला तो एक चांगला हरुण माणूस होता साहेब, तर तो तिथला पुरावे नष्ट के-, केला गेला. साहेबांनी काय काय कारवाई केली, कुठची कुठची कलमं लावली त्याची इथं तुमच्यासमोर आम्हाला माहिती द्यावी. आमचं म्हणणं आहे की आम्ही पूर्वी तीनशे दोन म्हणत होतो, आता काय एकशे त्रेपन्न काय बदल ते कलम त्याच्यावर लावावं. दुसरं एक एक मिनिट थांबा विजय.
त्याच्यावर साहेब एक मिनिट.
ते झाल्यानंतर तो अनुसूचित जातीतला आहे त्यामुळून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेला. माझ्या वाचनात म्हणजे रात्री मी अभ्यास या घटनेवर त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल पण होतो संबंधित ड्रायव्हर आणि चालक मालक जे कोण असतील ते त्याच्या. आमचं वैयक्तिक कुणाशी साहेब वाद नाही, आमची प-, प्रवृत्तीशी लढा आहे. जी अशी वाईट प्रवृत्ती होते, बेकायदा सगळं चालतंय. तुम्ही म्हणतात की खडीला परवाना नाही, मग हे कुठून आणली जाते खडी अशी बेकायदेशीर? आता मागून सगळं साहेब मॅनेज केलं झालं. साहेब जोपर्यंत आम्हाला यातून तुमच्या आमच्या अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही शंभर टक्के आम्हाला होता साहेब तुम्ही न्याय देणार, तुम्ही असले आम्हाला सांगा काय काय केलं ते. जिथं समाधान असेल तिथं आम्ही तुमच्या बरोबर आहोत, जिथं समाधान नसेल तिथं आम्ही न्याय मिळण्यासाठी साहेब तुमचं आम्ही कार्यालय सोडणार नाही साहेब. तुम्ही आमच्या वाटेल ते गुन्हे दाखल करा, आम्हाला आठ टक्का काय करा साहेब, इथून आम्ही जाणार नाही, एवढंच मी सांगतो.
बरोबर.
सर, आता जे बोलले काय नाही, पुरावा नष्ट करणं त्याचा कलम लागते, बरोबर. ऍक्सिडेंट म्हटलं तीनशे चौतीस लागते, तीनशे दोनचा आम्ही जर आरोप केला बा खरोखरच त्याला ऍक्सिडेंट करून मारला गेला, अशी जी कलम असतात का नाही त्याच्यातली सामान्य माणसाला माहीत नसतं. तर कृपया तुम्ही
गोष्टी होत नाहीत तोपर्यंत इथून इथून कोणी जाणार नाही.
कोण जाणार नाही,
आणि आपलं आता बॉडी त्या मुलाची या ठिकाणी येते, इथेच थांबणार, इथं ठेवणार आणून नेणार नाही अजिबात.
इथे येणार आणि हे हे जे सांगतात आमचे गौसाहेब बोलले, थातूर मातूरून काही होणार नाही.
काय नाही,
तुमचे कागदावर काय आहे त्याला आमचं देणं घेणं काय नाही.
काय नाही,
तुम्ही काय गुन्हे दाखल केलात, कुठची कलम लावलात ते आम्हाला सांगा. कुठच्या कलमाच्या आधारे काय होऊ शकतं, आमचं सगळं त्याच्यात नॉलेज आहे, त्याचा काही भाग नाही. प्लस त्याचं पासिंग संपलेलं होतं आठ वर्षापूर्वी, परत दोन हजार आठ आणि दोन हजार सोळा मध्ये या
करायचं झालं तर चुकलं कारवाई पण होऊ शकते, पण करायचंच नव्हतं म्हणून मारत असेल.
दोन हजार आठ मध्ये त्याचे पेपर संपले.
दोन गोष्टी आहेत. आणि अशी गाडी रस्त्यावर कशी काय फिरते याला जबाबदार कोण, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मगाशी साहेबांना सांगितलं पण पुरावा नष्ट की ज्यांनी मदत केली त्या त्या सर्वांवर झालं पाहिजे. आणि ही गाडी इथे कशी काय आली, ही गाडी ज्या अपघात स्थळी पाहिजे होती ती गाडी इथे कशी आली आणि याच्या मागे कोणी आणून ठेवली, त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. दुसरं, जो चालक मालक चालक कोण आहे डंपरचा त्याच्यावर तात्काळ गुन्हे आता दाखल तुम्ही म्हणता त्यांना थांबवा,
आज त्याला आज घ्या.
आतमध्ये घ्या.
आत्ता अटक झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. बाकी चर्चा काय न पेक्षा इथंच अंत्यविधी केला जाईल, आम्ही जाणार नाही इथून. कशाला सांगतो, आमचं वैयक्तिक राग कुणावर नाही, ही प्रवृत्ती वाढत चालली. भरत जाधवांचं असंच झालं प्रकरण आई रस्त्यावर, काही झालं नाही, त्याचं आंदोलन केलं, काही तपास झाला नाही. अजून परवा दिवशी एक ती मांगेलीची छोटी मुलगी आमची चिरडली गेली, काय झालं घरंबरला काही झालं नाही, इथं समोर झाला ऍक्सिडेंट.
इथं समोर एक ऍक्सिडेंट झालाय, इथं झालंय.
तुमच्यावरील विश्वास वाढला पाहिजे साहेब, तुमच्यावरील तुमच्यावरील विश्वास वाढला पाहिजे, असं काम करा साहेब.
या गाड्या सुद्धा हलल्या आता.
त्या कामात आम्ही जनता म्हणून तुमच्या बरोबर आहे. चुकीच्या लोकांना प्रोटेक्ट प्लीज प्लीज करू नका. इथून आम्ही काय हलणार नाही. आज उद्या परवा किती दिवस लागू दे, जिल्ह्यातली लोक आणून इथं बसू, पूर्ण आमचा मोर्ल्याचा गाव बसू, दोडामार्ग तालुका बसू, न पेक्षा आम्ही तुमचं केबिन सोडणार नाही, बरोबर ना? अजिबात चालणार नाही. कारवाई तर त्याला अटक झालीच पाहिजे आता इथे, नाही तर हलणार नाही.
शंभर टक्के, एकशे एक टक्के झालीच पाहिजे.
जास्त चर्चा नको आम्हाला आता.
ह्याचा आम्ही एक सर्वे केलेला आहे एक साधारणतः पंधरा दिवसापूर्वी. हा जो रोड आहे आपला, हा रोड आणि बांद्याचा रोड आणि आपल्या आधी जिथे जिथे ॲक्सिलेटर स्पॉट होण्यासारखे जे काही ज्या यापूर्वी जिथे अपघात झालेले आहेत ते अपघात आणि कुठे कुठे संभाव्यता होण्याची डेंजर झोन असे आहे ते सर्व आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्याचा एक रिपोर्ट आर टी ओ कार्यालयाकडून त्या सम समितीला दिलेला आहे, ते देणार आहेत ते. आणि त्याच्यावर मध्ये इम्प्लिमेंटेशन होऊन जे काही उपाययोजना आहे, जिथं आरशे लावणे गरजेचं आहे तिथे डंबलर लावणं गरजेचं आहे आणि कुठं नियमानुसार स्पीड ब्रेकर जर लावता आले, हायवे असल्या कारणानं स्पीड ब्रेकर लावता येते, डंबलर लावता येतात, जे काही त्यांच्या नियमानुसार आहे. तर अशा पद्धतीनं तो एक प्रोजेक्ट आपला सुरू आहे, त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन लवकरच होत आहे. सध्या तरी कृती आराखडा त्याचा तयार झालेला आहे.
हा, आता दुसरा विषय, दुसरा असा कुठला विषय या गुन्ह्याच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात आपण काल गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये यांच्या म्हणण्याप्रमाणे दोघांनी आरोपी बनवलेला आहे. ते घटनास्थळावरून जे हलवलं, ॲक्च्युली ते त्यांनी थांबायला पाहिजे होतं, त्याच्याबद्दल आम्ही कसुरी अहवाल वरिष्ठांना पाठवत आहे की त्यांनी घटनास्थळ आरक्षित करायला पाहिजे होतं, ते थांबायला पाहिजे होते. त्याच्या संदर्भात आम्ही आमचा कसुरी अहवाल पाठवतो. त्याच्यावर वरिष्ठ लेवलला जे काही होईल, ओपन लेवलला जे काही कारवाई ते होईल. हां, हे सगळे विषय आता तुम्ही काल सांगितल्याप्रमाणे सर्व आपण केलेले.
पाठवतो म्हणजे अजून पाठवलं नाही तुम्ही.
काय म्हणता?
पाठवतो बोलला, पाठवलं नाही.
हा, आज पाठवणार. आज पाठवणार.
साहेब, आम्ही रात्री वेळ दिला तुम्हाला, आजपर्यंत क्लिअर व्हायला पाहिजे होतं. ते चुकीचं आहे. आम्ही काल पण बोललो, प्रशासनाचं ह्याच्यात काय आहे, काहीतरी इंटरेस्ट आहे ह्या गोष्टीमध्ये.
एक मिनिट, मला सांगा, एक मिनिट, मला सांगा, मला सांगा, पाठवणं म्हणजे काय?
लक्ष करण्यामध्ये साहेब, प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्या ह्याच्यावर होऊ होऊ शकत नाही.
आता ऑनलाईन आहे सगळं, तुम्हाला पाठवायला का वेळ लागणार का?
रात्री साहेब तुम्हाला सांगितलं, तुम्हाला
मग हे कसं उत्तर देता? पाठवणार हे करणार, सगळ्या गोष्टी आता ऑनलाईन आहे तुम्हाला.
रात्री तुम्हाला एक उदाहरण सांगितलं.
साहेब, साहेब, आम्ही पोलीस स्टेशन मालक मालक आला नाही म्हणून रात्री आम्ही प्रश्न केला.
साहेब,
पोलीस प्रशासन काय आलं, आम्ही मालकाला अजून बोलवलं नाही. आमचे वीस पंचवीस माणसं उभी आमच्या स्वतः त्यांच्या समोरून तो माणूस आतमध्ये जाऊन बसला आणि फिरत होता मालक. आणि पोलीस प्रशासन सांगते की आम्ही त्याला अजून बोलवलं नाही. ह्याच्यात इंटरेस्ट काय पोलीस प्रशासनाचा किंवा इतर प्रशासनाचा काय इंटरेस्ट आहे ह्या गोष्टीमध्ये?
तुम्ही काय,
ह्याच्यात का हात नाही? आम्ही का का म्हणू नये की ह्या गोष्टी पुरावे नष्ट करण्यात प्रशासनाचा हात का नाही? कारण ते तिथे तीन अं, जे हे होते, आरटीओचे माणसं होती किंवा पोलीस प्रशासन होते, का का हात असं नसेल नसेल आम्ही कसं काम का म्हणू नये?
तुम्ही ट्रॅफिक पोलीसवर काय केलं कारवाई?
हो साहेब, तुम्हाला रात्री
नाही नाही,
त्याच्यात मला साहेब रात्री आम्ही विचारलं तुमचं एफ I R केव्हापर्यंत दाखल होईल? आम्हाला त्यांनी साडे दहा दहा पर्यंत आम्ही दाखल होईल.
हो साहेब, ऐका, मी काय म्हणतो माहिती आहे?
आज आमची माणसं अजूनपर्यंत तोच विषय चालू आहे.
साहेब साहेब ट्रॅफिक पोलिसांना आजच्याच निलंबन केलं पाहिजे.
का केलं नाही?
कारण काल मी त्यांना एक मिनिट, त्यांना मी काल विचारलं कॅनलवर की तुम्ही का इथे काय करता, आम्ही चलन फाडायला आलो.
सांग, काय कारवाई केली सांगा ना तुम्ही.
चलन फाडा म्हणजे माणसं मरतात ते बघतात आणि तुम्ही चलन फाडत बसणार का? तुम्हाला काय म्हणजे सगळ्या गाड्यांना चलन लावा म्हणून सांगितलं मी.
ट्रॅफिक म्हणजे तुम्हाला पोलीस यंत्रणेमध्ये तो एक वेगळा विभाग आहे ना.
तर तो आणि त्याच्यानंतर ते ट्रॅफिकवाले चुकी केले त्यांना आजच्या आज साहेब मी काय म्हणतो, आजच्या आज त्यांच्यावर कायदा अ, काय- कारवाई झाली पाहिजे.
अपघात घडला, काही घडला, त्यांनी काम केलं पाहिजे ना. सांगा ना मला, काय तो ती घटना घडताना ट्रॅफिक पोलीस होते ना तिथे?
त्याच्यानंतर आम्ही सोडणार. तो मालकावर आम्ही कायदा होणार, पहिले ट्रॅफिक पोलीस.
तपास चालू आहे, आपल्याला ती उत्तरं नको आहेत. ताबडतोब त्यांच्यावर एफ I R दाखल झाल्यानंतर त्यांना अटक व्हायला पाहिजे.
तुमचा तपास चालू आहे याबद्दल आमचा विषय म्हणजे आहे, तुम्ही काम करताय त्याबद्दल विषय, पण ताब्यात घ्या त्यांना ना. जर तुमचा तपास चालू आहे तर मग गाडी मालक अजून कशाला आहे धंद्यात?
बरोबर. हा, ते गाडी मालकाला ड्रायव्हर आणि ते संबंधित पोलीस जे अधिकारी पोलीस जे होते का ना ते
ड्रायव्हर कशाला आत नाही? त्यांना घ्या ना, तेव्हा घ्यायचं त्यांना.
साहेब, काल तुमचे जे ट्रॅफिक हायवे ट्रॅफिकचे आले होते तिघे जण, ते चलन फाडा फाडायला आले होते, बरोबर ना साहेब?
काळात
हो, सांगितलं त्यांनी चलन फाडायला.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे एक एक हे असतं, मशीन असतं. जर एखाद्याचा इन्शुरन्स संपला तर तात्काळ ते पावती फाडून देतात. दोन महिन्यापूर्वी संपला, तीन महिन्यापूर्वी संपला, ते लगेच सांगू शकतात. मग तुम्हाला तो माणूस शोधण्यासाठी किंवा ते हे म्हणण्यासाठी तुम्हाला आता एक रात्रीपासून आतापर्यंत एक बारा तास दिले होते आम्ही. त्याच्यावर कारवाई जर तुम्ही तात्काळ केली केलात ना, त्याची एफ आय आर लोकांना दाखवा ना, बुवा, ह्या कलमामध्ये ह्याच्यावर कारवाई झाली म्हणून.
त्यांच्यावर काय कारवाई केली सांगा ना. ट्रॅफिक पोलिसवर काय झाली सांगा.
हा.
ट्रॅफिक पोलिसवर काय केली ती सांगा आम्हाला.
होय, बरोबर.
त्यांच्यावर कारवाई कराच, पण त्या मालकांना पहिल्यांदा आत द्या. जोपर्यंत ते मालक आतमध्ये येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही.
साहेब, हो, हो, साहेब, ते- त्यांच्या
त्यांची नाव पाहिजे तिथे साक्षीदार म्हणून त्यांची नाव घ्या, आणि कोणाची गरज नाही, त्यांची साक्षीदार म्हणून नाव घ्या.
हो, जाधव साहेब, काल हा विषय मी तिथे त्यांना सांगितला. हो.
तुम्ही घ्यायला पाहिजे आता.
हो, जाधव जाधव साहेब, काल हा विषय मी त्यांना सांगितला.
एक ऐका ना, एक ऐका.
नाही, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ना. साक्षीदार म्हणा काल त्यांचे ट्रॅफिक पोलीस घ्या म्हणून त्यांनी काय सांगितलं की आमचे अं, कोर्टात चालत नाही साक्षीदार म्हणून ट्रॅफिक म्हणजे आमच्या डिपार्टमेंट त्यांनी सांगितलं का?
एखादी घटना घडली तर सांगा सांगा.
एक ऐका. त्यांचा आपण आता कसूर अहवाल पाठवते, बरोबर? तर आपण त्यांच्यावर काय, आपलं म्हणणं काय आहे की त्यांनी ते घटनास्थळ सोडायला नको पाहिजे होतं, ते घटनास्थळ सोडून निघून गेले.
बरोबर बरोबर बरोबर.
जर त्यांना आपण घटनास्थळावर दाखवलं तर आपल्या कसूर अहवालामध्ये हे राहणार नाही, व्हॅल्यू राहणार नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की त्यांच्यावर कसूर अहवाल पाठवायचा, स्ट्रॉंग पाठवायचा आपल्याला, तर घटनास्थळामध्ये दाखवणं योग्य ठरणार.
पण किती वेळ गेला? किती वेळ गेला?
साहेब, आमचं आहे?
कालपासून तुम्ही काय करताय? त्यांचा उल्लेख पाहिजे.
आमचं म्हणणं काय आहे, संबंधित जे तिन्ही ट्रॅफिक पोलीस होते त्यांनी त्या डंपर चालकाला फरार होण्यासाठी मदत केली.
त्यांचा उल्लेख पाहिजे. मदत केली.
त्याच्यामुळे पुरावा नष्ट करण्यासंदर्भातला गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे.
सगळा केला त्यांनी.
त्यांनी तो पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. जर ती गाडी वाहन त्या ठिकाणी समोर त्यांच्या होतं, मग त्या ठिकाणी त्यांनी चलन का नाही केलं?
काहीच कारवाई केली नाही.
त्यांनी त्या डंपर चालकाचं एक एक मिनिट, डंपर चालकाचं चलन आम्हाला दाखवावं, त्या डेटचं, त्या टायमिंगचं, त्यांनी जर केलं असेल तर. नाहीतर त्यांच्यावर त्यांनी पुरावा नष्ट करण्यासाठी त्या डंपर चालकावर त्या मालकाला मदत केल्याच्या आरोपाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
ऑनलाईन चलन पाहिजे. ऑनलाईन चलन. हो प्रवीण, ऑनलाईन चलन.
ऑनलाईनच सांगतो, ऐका तरी, ऑनलाईनच सांगतो. तुम्ही त्याच्यावर या- या नियमाखाली त्या ट्रॅफिक पोलिसावरती लागली पाहिजे. आमचे पाहिजे तर अर्ज घ्या आमचा सगळ्यांचा.
तुम्हाला दिसतंय ना, ते केलंच पाहिजे तुम्ही.
नाही, नाही, मी काय वाढीव जर.
माणसं होती ना तिथे.